तुम्ही बघू Shubham kharjule blog channel नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, तर शेअर करा. मित्रांनो, बघू शकता आता आपण नवे 3-4 कटर घेऊन आले. त्यानंतर आपल्याला आता टोमॅटो दोऱ्या कापून नंतर डबल आपल्याला तार बांबू डबल पलीकडच्या वावरमध्ये आपल्याला नवीन प्लॉट लावायचा आहे, तिकडे घेऊन जायचे आता टोमॅटो तार आणि बांबू एवढे घेऊन जायचे. त्यानंतर आपण आता सगळ्या दोऱ्या तोडून घेऊन राहिले कलडून. त्यानंतर आपल्या आता टोमॅटो दोऱ्या कापायचं काम चालू आहे. त्यानंतर आता आपण विळा आणलेला आहे, त्यानंतर विळ्याने आपण सगळ्या दोऱ्या आपण कापून घ्यायच्या. त्यानंतर 16 सऱ्या तेवढ्या आपल्याला कापायचे आज. बघू शकता आता मग इकडं कापून टाकलेले. मग बघू शकतो कटर घेतले. त्यानंतर अशा प्रकारे आपण दोरी कापले. त्यानंतर उलशिक उलशिक राहिले. त्यानंतर अशी दोरी आपण इकडली कापून घेतलेली, इकडली पण बघू शकते दोरी दोरी तार तार अशी प्रकारे आपण कापलेली. बघू शकतो त्यानंतर आपले दोरे आपण सगळ्या तारीचे कापून घेतले. त्यानंतर आपल्याला आता आपण एवढे एक 10 सऱ्या कापलेल्या आहेत. त्यानंतर आपल्या इकडून 6 सऱ्या कापायचे राहिले दोरी. त्यानंतर आपण आता हे टोमॅटो उपटून घेणार आहे. आता जर बघू शकता आता टोमॅटो उपटून आपली आता इथे एक दोरी आहे, 2 सरे मिळून एक लाईन घालायची टोमॅटोमध्ये. त्यांची मल्चिंग काढून डबल चितून द्यावं लागणार आपल्याला. बघू शकतो भरपूर टोमॅटो होते आपले. बघू शकतो काय ज्ञान राहिले मी चला आता. तर बघू शकता तिथे बादले आपल्याला तेवढे घरी घेऊन जायचे आता. किती चारच होते का? 2 साप पडले इथं पुढे 2 आहे. तर बघ शकतो पावसात पाणी तसेच त्याच्यात ते लटकून टाकतील तेव्हा पाणी नितळत आहे. शकतो पाऊस पाणी. चल मित्रांनो बघू शकतो त्यानंतर आपण रस्त्यावरती आलो. त्यानंतर आपण मम्मीला घरी नेऊन सोडणार आता. गटोडे घेऊन आलो रस्त्यावरती. मित्रांनो बघू शकतो त्यानंतर मम्मी आली तिकडून बादली घेऊन. त्यानंतर आपले बादली आणि ते घरी नेऊन ठेवायचे. टोमॅटो संपलेले आपले. बघू शकता घरी आलो. त्यानंतर आपण आत्ता कपडे बदलून त्यानंतर गायांना आपण खायला टाकले. तिकडे गाय पण इथं गोर आहे, इथं गोराला पण खायला टाकलेलं. त्यानंतर आपण त्यांना घरामध्ये.